आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होते. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषदेत विरोधकांनी शेतकरी कर्जमाफी, आरक्षण आणि नोकर भरतीवरून सरकारवर तोंडसुख घेतलं. विरोधकांच्या या टीकेला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरूच राहणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
आमची सातत्यानं मागणी आम्ही जी केली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, परंतु अटी आणि नियमाच्या जंजाळामध्ये शेतकऱ्याला अडकून कर्जमाफी तर झालीच नाही, परंतु शेतकऱ्यांची आत्महत्या सरकार थांबवू शकलं नाही. फसलेल्या कर्जमाफीच्या बद्दल आता राज्य सरकारनं शेतकऱ्यांची आता माफी मागितली पाहिजे. आणि म्हणून त्याचं प्रायश्चित आता जर सरकारला करत असेल तर दोन हजार अठरा पर्यंतची सरसकट सरकार कर्जमाफी सरकार तात्काळ द्यावी, कारण राज्यातल्या अभूतपूर्व अशा दुष्काळामध्ये पुन्हा हे आत्महत्येचं सावट आज राज्याच्या राज्यावर आहे आणि त्यासाठी ही घोषणा सरकारनं तात्काळ करावी अशी आमची मागणी आहे.
आपण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी कर्जमाफीची योजना या ठिकाणी केली, या योजनेमध्ये आत्तापर्यंत एकावन्न लाख शेतकऱ्यांची खाती आपण पात्र केलेली आहेत. त्याकरता बँकांना चोवीस हजार कोटी रुपयाचं ऑथरायझेशन दिलेलं आहे. आत्तापर्यंत जवळजवळ चौवेचाळीस लाख खात्यांमध्ये थेट पैसे गेलेले आहेत आणि जवळजवळ अठरा हजार कोटी रुपये हे गेलेले आहेत आणि उर्वरित खात्यांमध्ये देखील पैसे चाललेले आहेत. त्याचं व्हेरिफिकेशन करून बँका ते पैसे टाकत असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो आहे, पण या संदर्भात राज्य सरकारची कारवाई जवळजवळ पूर्ण केली आहे.